सदलग्यात बसवेश्वर संस्थेतर्फे रेशन वितरण केंद्राचं उद्घाटन. श्री बसवेश्वर विविध उद्देशगळ प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघ नियमित संस्थेतर्फे कर्नाटक शासनाच्या स्वस्त धान्य वितरण केंद्राचे उद्घाटन मोहन शितोळे आणि मान्यवरांच्या हस्ते आज करण्यात आलं.
एकूण शिधापत्रिका आठशे बावीस पैकी बी पी एल पाचशे त्रेपन्न आणि ए पी एल दोनशे एकोणसत्तरची नोंद होऊन रेशन कार्डप्रमाणे कर्नाटक शासनाकडून वेळोवेळी उपलब्ध झालेले धान्य वितरित करण्यात येईल. स्वस्त धान्य वितरण केंद्राच्या परवान्यासाठी प्रकाश हुक्केरी व आमदार गणेश हुक्केरी यांनी विशेष प्रयत्न केल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष बसवराज गुंडकल्ले यांनी दिली. यावेळी डॉक्टर अनिल मनगुळे, अरुण देसाई, ॲडव्होकेट रमेश देसाई, नगरसेवक सतीश पाटील, आताउल्ला मुजावर, उदय गुंडकल्ले, महावीर उदगावे, मोहन शितोळे, गजानन पाटील, संतोष नवले, संजीव कोरे, सचिन रायगुंड पाटील, भीमराव माळगे, कुमार माने, महादेव मधाळे, सुरेश उदगावे, राजू माने, प्रकिश अनुरे, नागरिक व रेशन कार्ड धारक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.